तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय चिकन आणायला. रात्रीचा बेत आहे चिकन. चिकन खायचं, कुठलं तरी वेगळ्या प्रकारचं चिकन बनवतात हे लोक. भूमी, कुठल्या प्रकारचं चिकन आहे?
रेशमी चिकन.
रेशमी चिकन. रेशमी चिकन बाबा, तीच काय ते सांगेल. रेशमी चिकन काय कुठल्या रेस्टॉरंटमध्ये खाल्लंय मला माहित नाही. रेशमी चिकन नावाचा बोलते बाबा, काय ते बघू, रेसिपीच्या वेळेस कळेल आपल्याला. ते बघू. हा, पाऊस आला, पाऊस आला मित्रांनो, जर जोरातच आला पाऊस.
पाऊस आला.
थोडं पळापळी करावं लागेल मित्रांनो. आंबा भेटला आयता खायचा.
खायचा आंबा रायवळ.
ठीक आहे. हे कोणाचं झाड आहे ते?
अरे असं कोणाचं इथे झाड नसतं. हे रायवळी आंबे तोडू शकतो.
कलमाचे असतात ना? कलमाचे असतील ना?
नाही, रायवळी आंबे तोडू शकतो.
रायवर आहेत ना? हा,
कलमाचे. एसटी आलेली आहे बहुतेक. एसटी नाही आहे.
एसटी नाही, कार आहे. ठीक आहे मित्रांनो, आंबे बिंबे तोडूया जरा, आंबे खाऊया. कैरी आंबे काय भेटतील ते. मस्त आहे की मीठ मसाला लावून. मीठ मसाला तर आहे नाही, पण तरी पण चव घेऊया. <laughs> ठीक आहे, ठीक
Eat it.
आहे. कडक गोड असेल ना? नक्की का?
हो, असं नाही, वरून हा खालून खाल्लं तरी चालेल.
मी हा तसंच खातो मी. हा चांगला आहे, चांगला आहे मित्रांनो. आंबा आहे ना, रायवळी आंबा मस्त आहे. चुपणारा आंबा आहे, चुपणारा. पहिल्यांदा गावी आल्यावर आंबा खाल्ला मी, मजा येते. ह्याच उद्घाटन झालं ना?
नाही, हे नाही, हे पुढच्या वाडीतलं.
हा तेच नाही, म्हणजे कसं उद्घाटन होणार ना याचं? <laughs>
वाघाचे पंजे. कलर उडालाय, कलर मारायचा अजून त्याला.
द्या इकडे जरा कॅमेरामॅन. ठीक आहे मित्रांनो, आपण भेटूया चिकन घेताना. आता मी गाय चिकन मित्रांनो, चिकन आणायला गेलो आम्ही आणि भूमीच्या ओळखीने, पण हा कोंबडी पाळीसारखा सीन झाला.
पण फायदा झाला आम्हाला बलून भेटलं.
हा बोलून भेटला आणि काय काय म्हणजे
डोळे नाही.
डोळे कुठे आहेत? डोळे माझ्याकडे.
हा डोळे हे असं काहीतरी खाण्यासारखं भेटलं तिकडे, पण चिकन नाही भेटलं ना. मेन गोष्ट चिकन आहे, चिकनच नाही भेटलं तर काय. हे व्हेजिटेरियन वाले काय त्यांना खुश, व्हेजिटेरियन वाले खुश झाले असतील.
वर जाऊया आता, वर जाऊया.
पण चिकन आम्ही साल्टी गेली तरी चालेल, पण चिकन पाहिजे आम्हाला, चिकन पाहिजे, चिकन मेन आहे. रुबाब नाही कमी झाला पाहिजे, साल्टी गेली तरी चालेल. ओके, चिकन शोधून राहू, चिकन भेटलं की एन्जॉय. ओके, चला बाय. तर मित्रांनो, आम्ही चिकन घ्यायला जातच होतो आणि चिकन काय भेटलं नाही. पण नुकसान काय झालं माहिती आहे, आम्हाला घरीच जाता येत नाही, कारण की पाऊस खूप पडतोय. मागचा डोंगर पण दिसत नाही त्या पावसामुळे. आता पाऊस खूप पडतोय आणि जाऊ शकत नाही घरी आम्ही कसं पण करून, म्हणजे धावत पण जाऊ शकत नाही. धावत गेलो तर शेवटी भिजणारच आम्ही, त्यामुळे धावत पण नाही जायचं. आणि माझा माईक, फोन बिन सगळं युट्यूब करिअर तिकडे संपेल माझा, त्यामुळे मी धावत नाही जाणार आहे. हा ते बघा, तुम्हाला दिसत असेल तर बघा तुम्ही, डोंगर पण दिसत नाही त्या पावसामुळे असं. तर अवकाळी पाऊस कोकणामध्ये कधी ना कधी पडतोच, म्हणजे थंडी असू दे, पावसाळ्यात तर पडणारच. कोकण आपलं हे काय बोलतात त्याला, मे महिना असू दे, उन्हाळ्यात पाऊस तर पडतोच कोकणामध्ये, त्याचा काही नेम नाही पावसाचा. आणि हे समोर दगड दिसतात ना, त्याला आम्ही म्हणजे आमच्या इकडे संगमेश्वरात फाड्या बोलतो, काय काय जणांनी चिऱ्यांची दगड असे काहीतरी बोलतात. तर कोणाच्या गावी काय काय बोलतात या दगडांना ते जरा कमेंट करून मला सांगा. आणि म्हणजे खूप वेगवेगळी नावं असतात वेगवेगळ्या गावी, तर मला प्लीज कमेंट करून सांगा या दगडांची नावं काय काय आहेत. ओके, आपण भेटू पाऊस संपल्यावरती. आणि सो गाईज, आपण आता बघणार आहे की आहे ना रेशमी चिकन ना रेसिपीचं ना, हा रेशमी, एक मिनिट. सो गाईज, आम्ही आता बघतोय की आहे ना रेशमी चिकन कसं बनवायचं. म्हणजे माझी भाची आहे भूमी पटेल करून, ती रेशमी चिकन म्हणजे युट्यूबवरती बघितलं आणि तिने ती शिकली ती रेसिपी. तर कसं ती रेसिपी म्हणजे ते काय बोलतात त्याला, ते डिश कशी बनवायची ते आपण जरा शिकून घेऊया. आणि हा मस्त एक नवीन कंटेंट मी तुमच्या डोळ्यासमोर आणतोय की रेसिपी कशी बनवायची, म्हणजे डिश कशी बनवायची रेशमी चिकनवाली. तर आपण तिच्या तोंडातून ऐकूया कशी बनवायची. मी आता त्याकडे माईक सुपूर्त करतोय.
हॅलो गाईज, सो आता आपण बघूया रेशमी चिकनची रेसिपी. आता सध्या तरी प्रिपरेशनच चालू आहे. सो आपण प्रिटी सिम्पल रेसिपी आहे. त्याच्यासाठी आधी आपण काजू भिजवलेले आहेत थोडेसे. हे 1 ते 1.5 किलोसाठी एवढं क्वांटिटी आहे आणि 10 कांदे आहेत. सो आपण ह्याचं चॉपिंग करणार आणि काजू हे दोन्हीचं पेस्ट बनवणार आणि त्याची पुढची प्रोसेस मग मी तुम्हाला नंतर दाखवते.
ही रेसिपी म्हणजे कशी होणार आहे? साधी सिंपल असेल ना, म्हणजे बेसिक ना?
साधीच असेल, त्याची टेस्ट थोडीशी टिक्काच्या ह्याच्यामध्ये जाणार, चिकन टिक्काच्या ह्याच्यामध्ये थोडीशी टेस्ट जाणार.
हा, टिक्कामध्ये. अच्छा, चिकन टिक्काच्या ह्याच्यामध्ये जाणार आहे मित्रांनो.
हा, मोस्टली जे मुघल डिशेस असतात त्या टाईप मध्ये ती थोडी क्रीमी असणार,
हा, अच्छा, त्यामुळे काजू पण त्यामुळेच क्रीमी झाले पाहिजे, त्यामुळे काजू टाकतो.
त्यामुळे काजू असणार, फ्रेश क्रीम असणार, त्यामुळे त्याला रेशमी नाव दिले.
असं रेशम सारखे एकदम सिल्की.
लाईक सिल्की, हा त्याचं टेक्स्चर एकदम सिल्की असतं.
हा बरोबर. कपड्यावरती इग्नोर करा, कारण की
हा, ते प्लीज बघू नका तुम्ही.
हे आहे म्हणजे घरगुती रेसिपी आहे ना, तर घरगुती प्रमाणेच रॉ व्हिडिओ आहे ना माझी.
घरगुती
360 युट्यूबचं नाव कशाला आहे, त्यासाठीच आहे. एकदम 360 व्यवस्थित, काही कधीही कॅप्चर करतो.
आत्ता नदीवरून आणले.
आता जस्ट नदीवरून आलो. नदीमध्ये म्हणजे ती शूटिंग नाही करता आली, कारण की पाऊस पण खूप होता आणि वादळ बिदळ सगळे म्हणजे होतं.
पाऊस
आणि गावी पावसामध्ये जेव्हा वीज चमकते तेव्हा फोन बाहेर घेऊ शकत नाही, बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, कारण की जर फोन घेऊन गेलो तर ती फोनवरती वीज पडते आणि मग गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा असा विषय होतो. कसा कापायचा? बारीक कापायचा, जाड कापायचा?
कसा आहे, रफली चॉप, म्हणजे चार चार तुकडे केले एका कांद्याचे तरी चालते, कारण ते मिक्सरला ग्राइंड करायचं.
ओके ठीक आहे. हा, पेस्टच करायचं ना कांद्याचे. <laughs> बॅक कॅमेरामध्ये जरा वेगळं आहे, ती भांडे घासते त्यामुळे दाखवू शकत नाही.
काय करते बाळा?
कांदे
मी काय मदत? हे बघ, फ्रेश फ्रेश तेजपत्ता आता झाडाचा काढून आणलाय आताच.
येऊ शकते.
झाडावरून सगळे इन्ग्रेडियंट्स, not सगळे बट ऑलमोस्ट थोडेफार इन्ग्रेडियंट्स आपले झाडावरचेच आहेत.
मग तेच मस्त फ्रेश आता काढून आणलाय. त्याला म्हणतात गावच्या मातीतलं जेवण. बघितलं दारातच सगळ्या
हे बघा, काय तेच पत्ता.
ते
तेजपत्ता.
हा तेच पत्ता आहे. बॅक ते तुम्हाला दाखवलं ना मगाशी, बॅक साईडला ते सगळं होतं झाड बीड, आणि म्हणजे ह्याचं पण झाड होतं, तर मला काय दिसलं नाही कुठे, पण ह्याचं पण झाड आहे बॅक साईडला.
बेली,
तर चांगलं आहे, म्हणजे रॉ व्हिडिओ आहे.
ह्याची साल म्हणजे दालचिनी.
हा, दालचिनीचं पण आहे.
सिनेमन,
ह्याची साल, साल म्हणजे दालचिनी.
अच्छा, ह्याची साल दालचिनी असं.
दालचिनी, दालचिनी म्हणजे सिनेमन.
हा
आणि ह्याला सुकवल्यावर, हे मोस्टली सुकवलेले वापरतात कारण तो थोडा फ्रेश राहत नाही, पण आता आपल्याकडे फ्रेश आहे तर आपण फ्रेशच यूज करायचं.
लिंबू
हा, मस्त आहे. हे फ्रेश असतं, ते सुकवलेले त्याच्यामध्ये काय टेस्ट नसतो जास्त, हे मस्त असतं.
लिंबू.
आणि हे सगळं बॅक साईडून आहे, फ्री मध्ये एकदम मस्त आहे.
काजू आहेत आपल्याकडे.
अजून असे खूप सारखे म्हणजे इन्ग्रेडियंट आहेत, ते यूज करायचे.
हे बघ, अजून फ्रेश, आत्ताच काढले झाडावर.
अजून फ्रेश.
ते लिंबू पण हवे तसे आपण तोडून घेतो, आपल्याला जेवढे हवे तेवढे.
हा, किती पण म्हणजे अनलिमिटेड लिंबू.
आमच्या झाडावर
5 रुपयाला एक लिंबू नाही.
5 रुपयाला एक लिंबू नाही, फ्री मध्ये लिंबू.
मस्त वास येतो त्याचा, सुंदर फ्रेश वास किती छान सुगंध. सोन्या, ए काजू देऊ अजून
मस्त वास आहे.
नाही, आहे माहिती आहे, मी आणलं.
आहे फ्रीज मध्ये. चला मग, कढई हवी तुला मोठी? चुलीवर बनवणार आहे का गॅसवर?
चुलीवर.
चुलीवर बनवणार आहे तू आता?
नको बनवू, चालेल मला गॅसवर.
म्हणून मग लावलं.
चुलीवर चांगलं बनेल ना, थोडं स्मोकी इफेक्ट येईल.
हम्म.